आपण ज्या गावात निधी देतो तेथील कार्यकर्त्यांचा उद्घाटनाला येण्याचा आग्रह असतो. तसा करंजीतही कार्यक्रमाला येण्याचा आग्रह करण्यात आला होता, परंतु जोपर्यंत 222 महामार्गाचे काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण येथे यायचे नाही असे ठरवले होते, असे मत अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे यांनी व्यक्त केले. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे आज 4 कोटी 50 लाखाच्या विविध विकास कामाचे लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार सुजय विखे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिवाजीराव कर्डिले होते. आपल्या प्रमुख भाषणात खासदार विखे पुढे म्हणाले की काय अवस्था होती नगर पाथर्डी रस्त्याची, आज हा रस्ताच चांगला केला नाही. या रस्त्याचे खड्डे बुजवण्यासाठी 16.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला. या महामार्गाचे काम पूर्ण झाल्यावरच आपण करंजीत पाय ठेवला. काही लोकप्रतिनिधी आज असे आहेत की त्यांनी ज्या गावासाठी 1 रुपया देखील निधी दिला नाही ते मात्र इथे येऊन भाषणे ठोकत आहेत. विकास काय असतो हे त्यांना कळणार नाही. आम्ही मात्र आमच्या पद्धतीने प्रत्येक गावात काही ना काही देण्याचा प्रयत्न केला आहे. असे चुकीचे लोकप्रतिनिधी निवडून गावाचा विकास खुंटतो, असेही त्यांनी आपल्या भाषणात शेवटी सांगितले. हा कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येक रेशन कार्ड धारकांना 4 किलो साखर आणि 1 किलो डाळीचे वाटप करण्यात आले. तसेच महिला बचत गटांना 60,000 रुपयांच्या अनुदानाच्या चेकचेही वाटप खासदार विखे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास पाथर्डीचे माजी नगराध्यक्ष अभयराव आव्हाड, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक चारुदत्त वाघ, पुरुषोत्तम आठरे, पृथ्वीराज आठरे, ॲडव्होकेट मिर्झा मनियार, महेश बोरुडे, संतोष शिंदे, संभाजीराव वाघ, बंडू पाठकसह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने बचत गटाच्या महिला आणि ग्रामस्थ हजर होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील साखरे यांनी केले.
होता की करंजीमध्ये कार्यक्रम झाला पाहिजे. जेव्हा आपण गावासाच्या विकासासाठी निधी देतो तेव्हा कार्यकर्त्यांची अपेक्षा असते की गावामध्ये कार्यक्रम झाल्यानंतर लोकांपर्यंत ते काम पोहोचलं पाहिजे. माननीय कर्डिले साहेबांनी अनेक वेळेस आग्रह केला की आपण एकत्रित कार्यक्रम घेतला पाहिजे, पण मी कर्डिले साहेबांना सांगितलं आणि आज तुम्हाला सांगतो की मी स्वतःला एक शब्द दिला होता की जोपर्यंत 222 पूर्ण होत नाही तोपर्यंत करंजीमध्ये मी पाय ठेवणार नाही. आणि आज या गावामध्ये येत असताना नगर पाथर्डी रस्त्याचं काम ज्या गतीने पूर्ण केलं गेलं, काय परिस्थिती होती करंजीची, काय परिस्थिती होती इतर गावांमधल्या रस्त्यांची, एवढंच नाही पण आज सुनीलजी गावामध्ये येताना 222 नुसतं पूर्ण केलं नाही पण उरलेले खड्डे बुजण्यासाठी 16.5 कोटी रुपये मंजूर केल्यानंतरच तुमच्या गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. लोकप्रतिनिधी जेव्हा आपण निवडून देतो एक अपेक्षेने निवडून देतो. अनेक असे लोकप्रतिनिधी आहेत जे साध्या 5 लाखाच्या डीपीच्या कामासाठी देखील येतात. अनेक असे लोकप्रतिनिधी आहेत ज्यांचं योगदान गावासाठी 1 रुपयाचं जरी नाही पण तरी ते गावात येतात. पण आम्ही माननीय कर्डिले साहेब असतील आणि राज्यामध्ये आलेलं महायुतीचं सरकार असेल, आज गावामध्ये येत असताना जवळपास 4 कोटी रुपये आपण गावाच्या विकासासाठी दिलं आणि मग आपण गावात कार्यक्रम घेतला. ज्या दिवशी तुम्ही असे लोकप्रतिनिधी निवडून द्याल जे विकासासाठी गावात येतात, त्या दिवशी करंजी गावातील परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. हा बदल आपण घडवलेला आहे, हा विकास आपण केलेला आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली करंजी गावामध्ये माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये काही ना काहीतरी आपण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आजचा हा कार्यक्रम विकास कामांचा जरी असला तरी हा कार्यक्रम वेगळा महत्वाचा आहे. गेल्या 2 दिवसापासून रिक्षा फिरत होती, साखर मिळणार आहे, गावात चर्चा चालू झाली आणि मग गावात जेव्हा एखाद्या चांगल्या गोष्टीची चर्चा चालू होते तेव्हा एखाद्या गोष्टीचा चांगला संदेश पण जातो, एखाद्या गोष्टीचा वाईट संदेश पण जातो. काही लोकांनी याच्यावर आरोप केला. आता हे आरोप करणारे कोण आहे? हे आरोप करणारे ते सगळे आहेत ज्यांनी आजपर्यंत आपल्या शेजारच्याला चहा सुद्धा पाजला नाही. हे आरोप करणारे ते आहेत ज्यांनी गावाच्या विकासामध्ये 1 रुपयाचं सुद्धा योगदान दिलं नाही आणि म्हणून यांच्या आरोपाला मी मोजत नाही. हा कार्यक्रम काय आहे, का आपण हे करत आहोत, ही मोहीम आपण का हाती घेतलेली हे सांगण्यासाठी मी तुमच्यामध्ये आलेलो आहे. आपल्या जीवनामध्ये साखरीचं महत्व प्रत्येकाच्या घरात आहे आणि खास करून दिवाळीच्या सणामध्ये जर ती साखर मिळाली तर त्याचा गोडवा जास्त लागतो. आता काही दिवाळी नाही, पण मूळ मुद्दा माझा प्रश्न असा आहे की आपण दिवाळी का साजरा करतो? दिवाळीचं आपल्या धर्मामध्ये, आपल्या घरांमध्ये महत्व काय आहे? माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा प्रभू श्री राम आपल्या 14 वर्षाचा वनवास संपून अयोध्येमध्ये आले तेव्हा अयोध्या नगरीच्या लोकांनी घराबाहेर दिवे लावले आणि म्हणून त्याचं नाव दिवाळी पडलं. बरोबर आहे?
मग त्याच्यानंतर लोकांनी आपल्या आपल्या परीने दिवाळी साजरा करायला सुरू करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने संघर्ष केला. ती गोष्ट आज साक्षात मध्ये रूपांतर होत असताना 22 जानेवारीला ती दिवाळी आपण प्रत्येकाने साजरा करावी एवढी विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आज हा कार्यक्रम घेताना एक वेगळा आनंद मला त्या ठिकाणी मिळतो. हा कुठला राजकीय विषय नाही, हा कुठल्या जाती धर्माचा विषय नाही, हा कुठल्या समाजाचा विषय नाही, हा विषय आपल्या अंतर्मनातून आलेल्या आवाजाचा आहे. आणि म्हणून हे सगळे आपण या ठिकाणी आलेला आहात. आता सगळी यादी माझ्याकडे आली. तुम्हाला टोकन मिळताना तुमच्या कुपनाचं झेरॉक्स मी घेतलं, म्हणजे पिशवी कोणी घेऊन गेलं ही यादी माझ्याकडे आली. आता 21 तारखेला संध्याकाळी सुनील, तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते 21 तारखेला ती यादी मी तुम्हाला देतो. प्रत्येक घरात जाऊन 2-2 लाडू मोजा आणि त्याच्यावर खुणा करायच्या. जिथं नाहीये तिथं फुली मारायची आणि फक्त फुली मारलेली यादी माझ्याकडे द्या, मी ती मंदिरामध्ये जाऊन ठेवेल आणि म्हणाल रामा तुला काय यांचं करायचं तुझा निर्णय घेऊन टाक. त्यामुळं माझं मिळाले नाहीत का? मग थंडीमुळे हात आकडले असतील, थोडे मोकळे करा, ठीक आहे. तर प्रत्येकाला आपण टोकन दिलं. आता हे टोकन माझं भाषण संपल्यानंतर जे काही गाड्या उभ्या असतील त्या गाड्यांमध्ये तुम्ही लाईनीमध्ये उभं राहून एक टोकन द्यायचं आणि ती पिशवी हातात घ्यायची. त्या पिशवीमध्ये 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ.